भातुकलीचा खेळ खेळता खेळता त्या भातुकलीच्या खेळाचे संसारात कधी रूपांतर झाले हे कळलेच नाही. लहानपणी सर्वच मुलींनी भातुकलीचा खेळ खेळलाच असणार आणि घरातला खाऊ घेऊन जेवण देखील बनवले असणार आणि वाढले देखील असणार. पण त्यावेळी गोड आठवणी कॅप्चर करायला मोबाईल फोन आणि कॅमेराच नव्हते. कोकणात गावी गेल्यावर आम्ही सर्व भावंडे विहिरी खणायचो, मातीत खेळायचो आणि मला आवड होती ती मातीची भांडी बनवायची. लॉकडाऊनमध्ये मातीची भांडी बनवण्याचा मी छोटासा प्रयत्न केला. जेवढी लक्षात येतील त्याप्रमाणे छोटी छोटी मातीची भांडी बनवली आणि तो व्हिडिओ मी चॅनलवर पोस्ट देखील केला होता. 9000पेक्षा जास्त लोकांनी व्हिडिओला प्रतिसाद देऊन पसंती दर्शवली होती. काही कारणास्तव माझा चॅनल बंद झाला, परंतु सुदैवाने तो व्हिडिओ मला भेटला आणि आता ती गोड आठवण तुमच्याशी शेअर करताना आनंद होत आहे. तुमच्या भातुकलीच्या आठवणी असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. पुढच्या वेळी मातीची भांडी कशी बनवायची हा व्हिडिओ सादर करण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. तुमचे प्रेम आणि आशीर्वाद असेच राहू द्या. Thank you so much.